बंधूंनो, 47व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्यासमोर काही विषय ठेवण्यात आलेले आहेत, ते मी आपल्यासमोर मांडतो. या सर्व विषयाला आपली सर्वांची आपण सर्वांनी संमती द्यावी ही विनंती मी आपणास करतो. सभेपुढील विषय आहेत. विषय नंबर 1, दिनांक 30/9/2023 रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे. विषय नंबर 2, दिनांक 1/4/2023 ते 31/3/2024 अखेरच्या संस्थेच्या कामकाजाचा माननीय संचालक मंडळाने तयार केलेला वार्षिक अहवाल स्वीकारणे व त्याची नोंद घेणे. तसेच 1/4/23 ते 31/3/24 या कालावधीमधील नफातोटा पत्रकास व 31/3/24 अखेरील ताळेबंद पत्रकास मंजुरी देणे. विषय नंबर 3, दिनांक 1/4/2023 ते 31/3/2024 अखेरच्या संस्थेच्या वैधानिक लेखापरीक्षक यांनी दिलेल्या लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे, तसेच त्यांच्या लेखापरीक्षणाचा दोष दुरुस्ती अहवाल स्वीकारण्याबाबत निर्णय घेणे. विषय नंबर 4, सन 2024-25 करिता अंतर्गत लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व लेखापरीक्षण शुल्क ठरवण्याबाबत निर्णय घेणे. विषय नंबर 5, सन 2024-25 वर्षाकरिता शासन मान्य नामतालिकेतून वैधानिक लेखापरीक्षक यांची नेमणूक करण्याबाबत निर्णय घेणे. विषय नंबर 6, सन 2024-25 वर्षाकरता तयार केलेल्या अंदाजपत्रकास मान्यता देणे, तसेच सन 2024-25 करिता निधी उभारणीबाबत चर्चा करणे. विषय नंबर 7, राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ नवी दिल्ली यांच्यामार्फत अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्यास
आभार मानतो की आज या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या याच्यावर दोघांचे फोटो दिसले आणि जरा मनाला बरं वाटलं, कारण हा कारखाना चालू करताना ज्या उद्देशानं ह्या कारखाना चालू झाला आणि ह्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आज 9 कारखाने इथं चालू आहेत, ज्याची कॅपॅसिटी 8-9 हजार 10,000 टन पर डेची कॅपॅसिटी आहे. आणि आपल्या कारखान्याला म्हणजे आज आपल्याला भाड्यानं द्यावं लागलं आणि आज आपण हा कारखाना आपल्या बळावर आपल्या स्वतःच्या हिमतीवर चालवण्यासाठी आपल्याकडं परत आपल्याकडं आलेला आहे. ही एक फार मोठी संधीच आहे आपल्याकडं. आज आपलं मांजरा धरण 100% भरलं आहे. या धरणाच्या भरण्यामुळं आपल्याला पुढचे 2-3 वर्ष तरी ऊस आता कमी पडणार नाही अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. आणि अंबाजोगाई कारखान्याला चहूबाजूनी चांगले दिवस आलेत असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि या कारखाना अतिशय सचोटीने आणि योग्य पद्धतीने चालवण्याकरता रमेशराव आडसकर साहेब आणि आमची जी काही समजा युती झाली, याच्या अगोदर बरंच आम्हाला दोघाला एकत्रित आणत होते, परंतु ह्या बारीला नॅचरल युती झाली, कारण आम्ही दोघं मनानं जवळ आलो, कारण दोघांची गरज ह्या कारखान्याला होती असं मला वाटतंय. आणि त्याच्यामुळं ह्या कारखान्याला गतवैभव प्राप्त करून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. या कारखान्याला जरी तुम्हाला आता पुढच्या सीझनमध्ये आपल्याला जास्त रंगरंगोटी ही दिसली नाही बरं का, पण आम्ही ऊसाच्या भावामध्ये आम्ही इतर कारखान्याच्या बरोबरीनं होऊ किंवा किंचित 100 रुपये जास्तीचा भाव अंबाजोगाई कारखान्यातून कसा देता येईल शेतकऱ्याला, याच्या प्रकारचा आम्ही पूर्ण प्रामाणिक प्रयत्न करू. कर्मचाऱ्याचे जी काही देणे आहेत ती देण्याचा सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. आणि या कारखान्यामध्ये जे कर्मचारी काम करणार आहेत त्यांचा महिन्याची महिन्याला पगार कसा होईल आणि त्यांच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य कसं प्राप्त होईल अशा प्रकारचं सुद्धा काम या कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि त्याला मी आणि आडसकर साहेब आणि आमचं सर्व संचालक मंडळ कटिबद्ध आहोत. आणि तुम्हाला एक शब्द देतो की पुढच्या काळामध्ये या कारखान्यातून अनागोंदी कारभार कुठलाच होणार नाही किंवा कुणाला करूही दिला जाणार नाही. या कारखान्यामधून जे कारखान्याचं उत्पादन आहे ते उत्पादन या कारखान्याच्या ऊस उत्पादक सभासदाला आणि कामगाराला मिळाल्याशिवाय आम्हाला स्वस्थ बसता येणार नाही, कारण आता ही शेवटची संधी आहे आम्हाला हे कारखाना उभा करायची. त्याच्यामुळं या कारखान्यामध्ये आता कुठलंही कॉम्प्रोमाइज नाही आणि कुठल्याही आगाव नोकऱ्या नाही. जितकं आवश्यक असेल तितकंच मनुष्यबळ या ठिकाणी वापरून जितकं जास्तीत जास्त म्हणजे ॲटोमाइज करून या ठिकाणी कसं म्हणजे उत्कृष्ट साखरेच्या उत्पादनामध्ये, रिकव्हरीमध्ये आणि सगळ्याच खर्चामध्ये काटकसर करून हा कारखाना एकदम ऊर्जित अवस्थेत आल्यानंतर भोवतालच्या सुद्धा साखर कारखान्याला असं वाटलं पाहिजे की अंबाजोगाई इतका चांगला चालू शकतो. कारण मला माहीत आहे की एकदा 96, 97, 98ला ज्यावेळेस अंबाजोगाई कारखान्याची 12.12 रिकव्हरी होती त्यावेळेस ढोकीवरून पवनराजाचा फोन आला होता, तुम्ही ऊस गाळायलात का साखरच गाळायला, एवढी रिकव्हरी कशी काय येईल? म्हणजे अशा प्रकारचं ह्या कारखान्याची मशिनरी आहे, या ठिकाणी चांगला कामगार आहे, या ठिकाणी रिकव्हरी झोन असलेला आपला हा परिसर आहे आणि या परिसरातील शेतकऱ्याला पुढच्या काळामध्ये दुसऱ्या कारखान्यावर अवलंबून राहायची आता गरज राहणार नाही, अशा प्रकारचं मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो, वचन देतो. आणि या कारखान्याला अर्थसहाय्य दिलं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी जे काही NCDC मार्फत जे काही आम्हाला या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल आम्ही उभयता सर्व आमचं संचालक मंडळ पालकमंत्र्याचे आभार मानतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्व सभासदांचे, कामगारांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हाईस चेअरमन दत्ता पाटील यांनी कारखान्याची पुढची दिशा या ठिकाणी सांगितलेली आहे. मराठवाड्यातील सगळ्यात जुना कारखाना म्हणून अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना या ठिकाणी उभा केलता. त्याच्यामध्ये स्वर्गीय DN Patil साहेब असतील, स्वर्गीय बाबुराव आडसकर साहेब असतील, स्वर्गीय आबासाहेब चव्हाण असतील, स्वर्गीय श्रीरंगरावजी मोरे असतील, स्वर्गीय भगवानराव लोमटे असतील व अजून बरेचसे त्या काळातले ह्या 7-8 तालुक्यातील सर्व जुने ज्येष्ठ मंडळी असतील, यांनी हा कारखाना त्या काळामध्ये सुरू केला व हा सुरू करीत असताना शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी न्याय द्यायचा ह्या माध्यमातून केला. माझ्या जन्माच्या आधी ह्या कारखान्याची सुरुवात झाली, परंतु नंतरच्या काळामध्ये ह्या कारखान्याला अतिशय घरघर लागली. हा कारखाना जवळजवळ 3 वेळेस शासनाने लिक्विडेशनमध्ये काढला, परंतु आपण हा कारखाना तिन्ही वेळेस वाचवण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केला. कालच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व लोकांना सोबत घेऊन हा कारखाना कुठल्याही या कारखान्यामध्ये राजकारण न करता हा कारखाना पुढे नेण्याचं काम कालच्या काळामध्ये सुरुवात केलेली आहे. आता हा कारखाना वाचविण्यासाठी ह्या भागातील आपले जे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, पंकजाताई मुंडे व सहकार क्षेत्रातील सर्व मंडळी यांनी हा कारखाना वाचवण्यासाठी मदत केली. पूर्वी हा कारखाना महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडे होता. 2005-6 आणि 6-7ला ज्यावेळेस हा कारखाना आपण चालू केला त्यावेळेस महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचं संपूर्ण कर्ज आपण ह्या ठिकाणी फेडलं होतं. परंतु त्या बँकेवर प्रशासक आल्यानंतर ज्या कारखान्यांचं निगेटिव्ह नेटवर्क आहे त्या कारखान्याला कर्ज देण्याचं बँकेने बंद केलं. त्याच्यामुळं आपण स्वतःचे पैसे खिशातले घालून शेतकऱ्यांची मदत घेऊन हा कारखाना त्या ठिकाणी आजपर्यंत चालविला. परंतु त्यामध्ये सुद्धा बँकेची मदत नसल्यामुळं हा कारखाना मागच्या 2.5-3 वर्षापूर्वी बॉयलर एकदम फुटल्यामुळं बंद पडला. परंतु नंतरच्या काळामध्ये हा कारखाना भाडेतत्वावर दिला. परंतु नंतर आज हा कारखाना परत एकदा सर्व शेतकऱ्यांच्या मालकीचा हा कारखाना या ठिकाणी झालेला आहे. आणि आज आपल्याला पहिल्यांदा महाराष्ट्र राज्य सहकारी बँक नंतर आता ह्या वर्षी आपल्याला जवळजवळ 80 कोटी रुपयाचं कर्ज NCDCने दिल्यामुळं परत एकदा हा कारखाना एक चांगला करायचा प्रयत्न आपला ह्या ठिकाणी झालेला आहे. पाठीमागच्या काळामध्ये काय झालं, पाठीमागच्या काळामध्ये हा कारखाना बंद करायचा प्रयत्न झाला, परंतु आपण सातत्याने आपल्या कारखान्याचे कामगार, ह्या भागातील सभासद यांना घेऊन हा कारखाना जिवंत ठेवण्याचं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज हा कारखाना पूर्णपणे एक चांगला कारखाना म्हणून भविष्य काळामध्ये ह्या ठिकाणी येणार आहे. कारण शासनाने जे कर्ज मंजूर केलं आहे त्याच्यामध्ये हे कर्ज जुने जे आपले कर्ज होते ते सगळे कर्ज आधी भरण्यासाठी हे कर्ज त्या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. ते कर्ज भरण्याची प्रक्रिया सुद्धा ह्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि निश्चितच मला वाटतंय सगळं कर्ज भरल्यानंतर आपण ह्या ठिकाणी ही जी मशिनरी आहे की जी मशिनरी पार म्हणजे 1970ला जी मशिनरी होती त्याचा नट जरी आपण खोलायचा बघितला तरी ती पाना तुटल पण नट निघत नाही अशी परिस्थिती. परंतु आता आपण चांगल्या मोठ्या कंपन्या ह्या ठिकाणी बोलून हा कारखाना आपल्याला कसा चांगल्या पद्धतीचा करता येईल त्या पद्धतीनं आपण ते करणार आहोत. आज सुद्धा मेरू इंडस्ट्रीज जे गोरे साहेब आहेत त्यांचे सुद्धा काही माणसं ह्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण जे जुने कर्ज आहेत ते कर्ज आपण भरून घेऊन हे कारखान्याचं म्हणजे कारखान्याचे जुने कर्ज जे व्याजावर व्याज झालेलं आहे त्या संस्थांनी सुद्धा जे व्याजावर व्याज दंड व्याज झाले हे सुद्धा माफ करून आपल्याला दाम दुप्पट किंवा दाम तिप्पटवर हे कर्ज त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी एक आकडे त्या ठिकाणी दिलेले ते पूर्णपणे त्यांनी जे दिलेले आकडे त्याच्यामध्ये आपण ते कर्ज त्या ठिकाणी बसवणार आहोत. आणि उद्याच्या काळामध्ये काही रक्कम आपल्याला त्या ठिकाणी ज्या कारखान्याला नवीन मशिनरी आणायची आहे त्याच्यामध्ये सुद्धा ती रक्कम आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे. व्यंकटेश्वरांनी सुद्धा काही मशिनरी ह्या ठिकाणी बसवली, त्या मशिनरीचे सुद्धा पैसे आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे. अशा तऱ्हेनं आज जे एवढं कर्ज घेतलंय, आत्ताच MD साहेबांची चर्चा झाली, ते कर्ज पुरत नाही, परंतु त्यांना म्हणलं की आता सुरुवात चांगली झालेली आहे, त्याच्यामुळं आपण जर 120 कोटी रुपये जर कर्ज आपल्याला मिळालं असतं तर मला वाटतं अजून जास्त सगळीच मशिनरी त्या ठिकाणी दुरुस्त झाली असती. परंतु जेवढे काही पैसे आता ह्या ठिकाणी आहेत, जे जुनं कर्ज भरून जे पैसे ह्या ठिकाणी राहतील ते संपूर्ण पैसे आपल्याला ही मशिनरी दुरुस्ती करण्यासाठी कसे वापरता येतील ह्या दृष्टीने आपल्याला बघायचं आहे. ज्या जुन्या लोकांनी ही संस्था उभा केली आम्ही त्यांच्या पुढच्या काळ पुढच्या पिढीतील आम्ही त्यांचे प्रतिनिधी म्हणून ही का वस्तू टिकविण्याचं काम आज ह्या ठिकाणी झालेलं आहे. नाहीतर हा कारखाना आपण जर सगळे नसतो तर हा टिकला नसता. हा भंगारमध्ये 3 वेळेस बाहेर काढलेला कारखाना आपण परत एकदा स्वतः ह्या ठिकाणी उभारी देण्याचं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. आपलं संचालक मंडळ सुद्धा दत्ता आबांनी सांगितल्याप्रमाणे खरे परंपरागत विरोधक हे आम्ही दोघंच होतो, परंतु मीच त्यांच्याकडे जाऊन सांगितले की बाबा आता तुम्हाला बी जास्त कारखान्याचा नाद आहे, पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही जरी आमच्या विरोधात असलात तरी सुद्धा तुम्हाला संचालकपर्यंतच तुम्ही समोरच्यांनी तुमचा म्हणजे तुम्हाला त्यापर्यंतच ठेवलं, परंतु माझ्याकडून काही तसं राहणार नाही. कारण आता ना नफा ना तोटा त्याप्रमाणे काही देणं घेणं ह्या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी चालायचंय. ही संस्था जिवंत व्हायला ही आजच्या दिवसाची ही सुरुवात झाली. सकाळीच मी योगेश्वरी देवीचं दर्शन घेऊन आपला हा कारखाना भविष्य काळामध्ये जे आपल्या शेजारचे जे कारखाने ते कारखाने ज्या पद्धतीनं चालतात त्याच पद्धतीनं सुद्धा आपला कारखाना चालविण्याचं काम उद्याच्या काळामध्ये ह्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे निश्चित आपण सुद्धा ह्या ठिकाणी काम करताना आज आपण बघितलं असेल की गेल्या 1 जूनपासून जो पाऊस ह्या ठिकाणी पडत आहे तसा पाऊस आजपर्यंत सुद्धा ह्या ठिकाणी पडलेला आहे. मांजरा धरण भरलेलं आहे, छोटे मोठे सगळे धरण ह्या ठिकाणी भरलेले आहेत. त्याच्यामुळं भविष्य काळामध्ये ऊसाची अडचण होणार आहे, परंतु आपल्याला निश्चित उद्याच्या काळामध्ये सगळ्या कारखान्याबरोबर कॉम्पिटिशनमध्ये उतरायचं असेल तर त्याच पद्धतीचा भावसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. ह्याच पद्धतीने एक चांगलं काम ह्या कारखान्याच्या माध्यमातून आपल्याला पुढं ह्या ठिकाणी उभं करायचं आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये हा कारखाना एक चांगला कारखाना म्हणून भविष्य काळामध्ये ह्या ठिकाणी पुढे येईल एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा अतिशय म्हणजे वाईट परिस्थितीतून हे युनिट बाहेर काढण्याचं काम आपण ह्या ठिकाणी करीत आहोत. आपली सुद्धा साथ ह्या ठिकाणी वेळोवेळी आम्हाला ह्या ठिकाणी मिळालेली आहे. सर्व पक्षाचे सर्वांचे आम्ही संचालक ह्या ठिकाणी आम्ही ह्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि निश्चित उद्याच्या काळामध्ये सुद्धा दत्ता पाटील यांचा अनुभव, राजा आवताडे साहेबांचं म्हणजे सगळं कॉम्बिनेशन हे सुद्धा आपल्याला भविष्य काळामध्ये ह्या ठिकाणी कामी येणार आहे एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि ज्या ज्या लोकांनी ह्या ठिकाणी आपल्या कारखान्याला मदत केली त्या सर्व लोकांचे सुद्धा ह्या ठिकाणी आभार मानतो आणि एक चांगला कारखाना म्हणून आपण भविष्य काळामध्ये ह्या कारखान्याकडे बघूया एवढंच ह्या ठिकाणी बोलतो. आपण सर्वजण फोनवर आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे सर्व सभासदाचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभा जी आयोजित केलेली आहे, त्या सभेला सर्व उपस्थित असलेले मान्यवर आणि सर्व सभासद आल्याबद्दल कारखान्याच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. आणि यानंतर ज्या पद्धतीनं रमेशरावनी आणि दत्ता आबांनी विडा चालला की आपण कसल्या परिस्थितीत कारखान्याला गतपर्व वैभव पर्व आणि सर्वांनी आपण सहकार्य करावं एवढंच या ठिकाणी आल्याबद्दल कारखान्याच्या वतीने मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.